नमस्कार मित्रांनो, ओळखीलं का नाही? ओळखी त्यात आता लहान मोठे माझ्या बहिणी, काळजाचे तुकडे माझ्या सगळे ओळखायलेत. आवाज बसलाय तरी ओळखीत येत आता, कारण खाली मान आहे ना आपली. हा, आता वरी कोटा कोटा. हम्म, आता ओळखीत येत. अहो कुठून?
इंदापूर.
अहो कुठून?
अहो इंदापूर.
अहो कुठून?
अहो इंदापूर.
बघा कसा आवाज इकडं काय. हा हा, हा. विकास भैयाचा आवाज म्हणजे काय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. थेट भेट भैयाची इंदापूरहून. भैयानं आपल्यापाशी दममुर्गा थाळी खाल्ली. भैया साहेब, क्वालिटी कशी आहे हो?
विचारायचं ना, एक नंबरच आहे या.
हा, आता इकडे इकडे पडायलात पावसाच्या सरी, तरी विकास भैया इंदापूरला आपल्या काळजाला घेऊन बसले नाहीत घरी, आलेत काळजाच्या तुकड्याला घेऊन थेट जलपरी. म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी.
डायरेक्ट जलपरी.
इकडे इकडे इकडे. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
नाही नाही नाही.